जय गुरुदेव. ईश्वर म्हणे ओ पार्वती, गुरु तोची देव जाणती, सद्भावे सदा अर्चती, ते जाणती निजतत्वा. या ओवीतून भगवान शिव जगन्माता पार्वती देवीला आत्मज्ञान जर करून घ्यायचं असेल तर सद्गुरुनाथाला शरण जावं लागल. कारण ईश्वराचं सगुण साकार रूप हे सद्गुरूच आहेत. गुरुदेवो महादेवो, गुरुदेवो सदाशिवा, गुरुदेवात परम नास्ति, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुच महादेव आहेत, गुरुच सदाशिव सदा मंगल करणारे आहेत. अशा गुरुला जे देव मानतात, देव जाणतात, देव आहेत या भावनेनं त्यांची सेवा करतात, त्यांची पूजा करतात, त्यांची आज्ञा पाळतात, अशा साधकाला निज तत्वाचा म्हणजे स्वतःच्या स्वरूपाचा साक्षात्कार होतो, असे या ओवीचा सरळ भावार्थ आहे. यासाठी आपल्या पुढं अनेक उदाहरणं आहेत. आमचे सद्गुरू माऊली डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या सेवेमध्ये रजनीताई मंगलगे या ताई अहमदपूर येथे मुलांच्या शिक्षणाच्या निमित्तानं त्या तिथे राहिल्या होत्या. त्या मठात दररोज जायच्या, मठ झाडून काढायच्या, गुरुमाऊलीच्या पूजेची खोली झाडून काढायच्या, गुरुमाऊलीची वस्त्र धुवायचे, पूजेसाठी बिल्वपत्र पुष्प आणून द्यायच्या, निष्काम सेवा करायच्या आणि सेवेतून त्यांना आनंद मिळायचा. आणि सेवा करता करता गुरुमाऊलीच्या चरणावर त्यांचं इतकं प्रेम जडलं की एक क्षणही गुरुमाऊलीच्या चरणाचा त्यांना वियोग जाणवत नसे. आणि ह्या प्रेमातून सद्गुरुनाथांनी त्यांना लिहा, काहीतरी लिहा असं सांगितलं. त्यावेळेस त्यांनी आप्पा मी तुमचं चरित्र लिहिते असा भाव प्रकट केला. आप्पा जवळ अनेक विद्वान शिष्य होते, पण आप्पाचं चरित्र हे प्रेमानं आश्चर्यानं भरलेलं चरित्र लिहायची आज्ञा सद्गुरुनाथांनी रजनीताई मंगलगे यांना दिली आणि गुरुकृपेतून सद्गुरुनाथांनी रोज त्यांना सांगावं आणि त्यांनी ते लिहून घ्यावं. अशातून गुरुदेव नावाचं गुरुमाऊलीचं चरित्र ग्रंथ त्यांच्या लेखणीतून प्रकट झाला. याचं मर्म काय? गुरु तोची देव जाणती, सद्भावे सदा अर्चती. त्या सद्गुरु माऊलीलाच देव मानायच्या आणि सद्भावनेने त्यांची पूजा अर्चा करायच्या, मठाची सेवा करायच्या, गुरुमाऊलीची सर्व सेवा करायच्या आणि त्या सेवेतून त्यांना ज्ञान प्राप्त झालं आणि त्या ज्ञानातून त्यांनी गुरुमाऊलीचं चरित्ररूपी ग्रंथ लिहिला गुरुदेव नावाचा. तो आजही आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक आहे. या ओवीतलं जीवन जगण्याचा प्रयत्न रजनीताई मंगलगे यांनी केला आणि आपल्यापुढे आदर्श घालून दिला. तुम्हाला जर ज्ञान प्राप्ती करायची असेल तर गुरु तोची देव जाणती, सद्भावे सदा अर्चती, तेची जाणती निज तत्वा. या ओवीप्रमाणे सद्गुरुनाथालाच ईश्वर समजून त्यांनी जे सांगितलं आहे त्यांच्या आज्ञेचं पालन करून आपलं जीवन जगावं आणि असं त्यांच्या आज्ञेचं पालन करता करता अंतःकरण शुद्ध झालं की आपल्याला स्वस्वरूपाची निजतत्वाची प्राप्ती होईल. ओम शांती शांती शांती.